महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री मल्हारी म्हाळसाकांताची यात्रा ही 11/1/2025 शनिवार दिन या रोजी संपन्न होत आहे. या यात्रेला मुख्य सोहळा म्हणजे खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा हा संपन्न होत असतो. या यात्रेचं नियोजन गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी जिल्हा प्रशासन असेल, देवस्थान ट्रस्ट असेल आणि ग्रामपंचायत या संयुक्त विद्यमाने या यात्रेचं संपूर्ण नियोजन केलं जातं. परवा दिवशीच या ठिकाणी या जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी सन्माननीय संतोषजी पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग संपन्न झाली आणि गेल्या पहिल्या मीटिंगला जी काही कामं यात्रेच्या अनुषंगाने जी काही सुचवली होती त्याचा सगळा फीडबॅक त्या यात्रेच्या अनुषंगाने घेतला गेला. सर्व विभागानं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची कामं या यात्रेच्या अनुषंगानं परिपूर्ण केलेली आहेत आणि त्यामुळं ही यात्रा सुलभतेने होण्यासाठी प्रशासनाचं सहकार्य, ग्रामस्थांचं सहकार्य, देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, या सर्वांचं या निमित्तानं सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीचं असतं. सालाबादप्रमाणे ही यात्रा शनिवारी 11 तारखेला होत असताना गोरज मुहूर्तावर या यात्रेचं या ठिकाणी मुख्य सोहळा खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होतो. या विवाह सोहळ्याला राज्यातून परराज्यातून लाखो भाविक येत असतात. या विवाह सोहळ्यामध्ये मानाचे 9 गाडे आहेत. या ठिकाणी शासन काटे आहेत, पालखी आहेत, कोल्हापूरच्या चोपदारांचा घोडा आहे. देवस्थान कारखाना, देवस्थान खंडोबा देवस्थानचा एक कारखाना म्हणजे मानकरी देवाची पवार भावकींची काठी असेल, सोनवणी भावकींची काठी असेल, या ठिकाणी खंडोबाची पालखी, त्यांना पालखीचा मान भोई समाजाला आहे. छत्र्या ज्या असतात त्या माळी समाजाला त्या छत्र्यांचा मान आहे शोभावंत म्हणून. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण लवाजमा हा यात्रेदिवशी वराडी मानकरी म्हणून जवळपास या 4-5 जिल्ह्यातील आमचे सर्व मानकरी येत असतात. मानाचे गाडे, शासन काट्या, पालख्या आणि हा संपूर्ण विवाह सोहळा होत असताना हे सर्वजण आपल्या वाड्यापासून या ठिकाणी मिरवणूक सुरू होत असताना सकाळी येऊन आम्हाला भेट देतात आणि आम्ही लग्नासाठी आलो आहे असं एक येऊन भेटून आम्हाला सांगतात. तिथं त्यांचा चहापान होतो आणि जवळपास 1:30 वाजता या यात्रेची मुख्य मिरवणुकीची सुरुवात होते. ही मुख्य मिरवणूक होत असताना तारळी नदीच्या वाळवंटातून ही मिरवणूक होत असते. वाड्यापासून मिरवणूक निघते, वाळवंटातून मंदिरात येते. मध्यंतरीच्या गेल्या वर्षी आम्हाला या वाळवंटामध्ये तात्पुरता एक तारळी नदीवर पूल करावा लागायचा आणि तो यात्रा झाल्यानंतर मोडावा लागायचा पाण्यामुळं. तर आमच्या या राज्याचे माजी मंत्री, माजी आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या पुलाला जवळजवळ 2.75 कोटी रुपयाचा निधी मिळाला आणि तो परिपूर्ण पूल अतिशय चांगल्या पद्धतीने मिरवणूक मार्गासाठी आणि इतरही त्याचा केवळ यात्रेसाठीच उपयोग नसून इतरही दिवशी जे भाविक देवदर्शनासाठी येतात त्यांचं वाहन पार्किंग त्या पुलावरून त्या वाळवंट पात्रामध्ये होत असतं आहे. आणि या देवस्थानाला ब वर्ग दर्जा मिळालेला आहे. माननीय माजी आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या, जयंत पाटील साहेब, आमचे स्नेही बंटी पाटील साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या माध्यमातून ब वर्ग दर्जा या देवस्थानाला मिळालेला आहे. या देवस्थानाला ब वर्ग दर्जातून अनेक विधायक विकास कामं, सुविधा भाविकांच्या दृष्टिकोनातून आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यातही अजून अनेक कामं या देवस्थानच्या सुविधा आणि भाविकांच्या सुविधेसाठी करण्याचा आमचा मनोदय आहे. या ठिकाणी ही मिरवणूक देवळात आल्यानंतर मुख्य खंडोबा आणि म्हाळसाईच्या मूर्त्या ह्या मी स्वतः मुख्य मानकरी आणि माझ्याबरोबर आमचे पाटील, इतर गावातील 4 मानकरी आहेत, त्यांच्या समवेत आम्ही ह्या मूर्त्या खंडोबाच्या पालखीमध्ये ठेवल्या जातात. त्याच्यानंतर ही पालखी प्रदक्षिणा घालत असताना खंडोबाच्या मुख्य स्थानाच्या पाठीमागची प्रभावळ, हा प्रभावळसुद्धा त्या पालखीच्या पुढं असते, त्याचा मान वाघे मुरळी समाजाला आहे. ती प्रभावळ पुढं जाते, पालखी नंतर जाते आणि मग पालखीतून खंडोबाच्या मूर्त्या आणि म्हाळसाईच्या मूर्त्या ह्या आम्ही मानकरी, मी व आमचे सर्व मानकरी, आम्ही शिवणकरांचा गाडा आहे सांगली जिल्ह्यातला, तो त्या गाड्यामध्ये बसवला जातो आणि तिथून मूळ सज्जा जो खंडोबाच्या मंदिराच्या बाहेर आहे त्या सज्जामध्ये आपल्या देवस्थानचा रथ 19 फुटाचा सागवानी रथ बनवलेला आहे. त्या रथामध्ये आम्ही मूर्ती घेऊन त्या ठिकाणी विराजमान होतो आणि या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात होते आणि परत त्याच मार्गानं मिरवणूक जाते आणि गावाच्या मध्यभागी उत्तर वाळवंटाच्या पात्रातून मिरवणूक जात असताना लाखो भाविक हे खंडोबाच्या विवाह सोहळ्याला उपस्थित असतात. त्यांची भावना एवढीच असते की भंडारा आणि खोबरं अक्षतारूपी उधळणे आणि एलकोट एलकोट जय मल्हार करून हा जल्लोषात उत्साहात हा सोहळा पार पडत असतो. आणि मध्यवर्ती गावाच्या मध्यवर्ती बहुले एक ठिकाण आहे, त्या बहुल्याच ठिकाणी देवाचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. विवाह सोहळा म्हणजे अतिशय आपल्या घरच्या विवाह सोहळ्यागत असतं की त्या ठिकाणी उपाध्य म्हणून आमचे पोरे असतात, ते मंगलाष्टका म्हणतात, पुजारी मंडळी आमचे त्या ठिकाणी असतात. देवाच्या मूर्त्या तिथं बोवल्यावर गेल्यानंतर आंघोळ घातली जाते, अंतरपाट धरून त्या ठिकाणी अक्षदा म्हणून मग त्या ठिकाणी लग्न लागतं. ज्या पद्धतीनं आपला रुखवत असतो तो रुखवतसुद्धा आमच्या घरातील, आमची घरातील मुलगी असेल, पुतणी असेल, ही कुरोली म्हणून येत असतात. आमच्या इतर मानकऱ्यांच्या घरातल्या कुरोली ह्या दुरड्या घेऊन, रुखवत घेऊन, तुमचे मिठाई घेऊन त्या ठिकाणी उपस्थित असतात. हा संपूर्ण सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने गोरज मुहूर्तावर या ठिकाणी संपन्न होत असतो आणि संध्याकाळपर्यंत ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने चालते. तसं बघितलं तर यात्रेचं उद्या 10 तारखेला देवकार्य असते, म्हणजे गावातील सर्व आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये नैवेद्य असतो आणि तो देवाला दिला जातो, त्याला देवकार्य म्हणतात. देवाची विधिवत पूजा होते आणि यात्रेच्या मुख्य दिवस 11 तारीख असली तरी 10 तारखेपासून ते 15 तारखेला शेवटचा <clears throat> पाकाळणीचा दिवस होत असतो. आणि पाकाळणी दिवशीसुद्धा सर्व आमच्या गावातील सर्व ज्या काही कुटुंब आहेत ते कुटुंब आपल्या देवाला सकाळपासून त्या ठिकाणी आंघोळ घातली जाते आणि दुपारी 11 नंतर साधारणतः देवाची आंघोळ बंद करून पूजा करून नैवेद्य दिवटी बुदलीसह नैवेद्य त्या ठिकाणी गावातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती आपल्या घरातील सुना असतील, बाहेरवासी माहेरवासी कोण असतील त्या सगळ्या येऊन या ठिकाणी देवाला या ठिकाणी नैवेद्य घेऊन येत असतात, दर्शन घेत असतात. ती खऱ्या अर्थानं शेवटचा दिवस पाकाळणीचा हा यात्रेचा असतो. प्रशासनाच्या वतीनं सुद्धा पोलीस प्रशासन असेल यांच्या वतीनं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन, महसूल विभाग असेल, आरोग्य विभागाचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. तुमच्या MSCBचं विद्युत मंडळानं सुद्धा या गावामध्ये ज्या काही अडचणी आहेत विद्युतच्या संदर्भामध्ये, इलेक्ट्रिक पोलच्या, ते सुद्धा अतिशय नीटनेटकं केलेलं आहे. तुमच्या ST परिवहन महामंडळ असेल, या ठिकाणी प्रत्येक विभागानं आपापली जबाबदारी, बांधकाम विभाग असेल, आरोग्य खाते असेल, पाणीपुरवठा खाते असेल, या सर्वांचं नियोजन या यात्रेच्या अनुषंगाने केलं जातं.
350-400 वर्षापूर्वीपासूनची यात्रेची परंपरा आणि इतिहास असलेलं हे देवस्थान आहे. ह्यावेळेस जिल्ह्यात सगळ्यात जास्त मंत्रिपदं मिळालेली आहेत. एक ट्रस्टी म्हणून किंवा एक देवस्थानचे चेअरमन म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवता?
हे बघा, हे फार प्राचीन काळापासूनचं मंदिर आहे. या मंदिराला, या सोहळ्याला, या उत्सवाला फार फार महत्त्व आहे. ज्यांनी आपले स्वराज्य रक्षक, ज्यांनी स्वराज्य घडवलं ते छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पालीभूमी आहे. आणि या निमित्तानं या देवस्थानला अनेक आत्तापर्यंतच्या मान्यवर लोकप्रतिनिधींनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आता या ठिकाणी झालेल्या सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास 4 मंत्री महोदय झालेले आहेत. पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब आहेत, आदरणीय छत्रपती शिवेंद्र बाबा आहेत, बांधकाम मंत्री आहेत, आमचे मित्र नामदार मकरंद आबा, जिल्ह्याचे नवीन नूतन मंत्री आमचे मित्र नामदार मकरंद आबा पाटील हे मदत पुनर्वसन आहेत, तसेच माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ हे ग्रामविकास मंत्री. हे अतिशय महत्त्वाचे विभागाची खाती शासनाची आमच्या जिल्ह्याला या ठिकाणी मिळालेली आहेत. मला अपेक्षा आहे की या निमित्तानं आमचे सर्व मंत्री महोदय या जिल्ह्यातील, या महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध असं देवस्थान खंडोबा देवस्थान आहे, या देवस्थानाला शासनाकडे आम्ही पूर्वीच ब वर्ग दर्जा मिळवलेला आहे. पर्यटन असेल, तीर्थक्षेत्र विकास असेल, या योजनेतून जास्तीत जास्त निधी या देवस्थानाला मिळण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहून मला खात्री आहे हे सर्व मंत्री महोदय आपल्या जिल्ह्यातलं देवस्थान आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन निधी देण्याचा आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.